शिरूर येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सामाजिक शैक्षणिक प्रतिष्ठान व डंबेनाला मित्रमंडळानं यंदाची दिवाळी अनाथांसोबत साजरी करून विधायक उपक्रम राबवला आहे. The global mother foundation Sindhutai Sapkal अनाथ आश्रमालयातील मुलांना दिवाळीचा गोडवा अनुभवता यावा यासाठी शिरूर येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सामाजिक शैक्षणिक प्रतिष्ठान डंबेनाला मित्रमंडळानं फराळाचे पदार्थ, शेंगदाणे, तेल, साबण, उटणे, कपडे, फटाके आदी साहित्यांचं संकलन करून अनाथाश्रमातील मुलांना वाटप केले. समाजातील वंचित घटकांनाही दिवाळीचा आनंद अनुभवता यावा या हेतूनं हा उपक्रम राबवला असून दुर्बल घटकांनाही आनंदाचा प्रकाश लाभावा या हेतूनं हा उपक्रम राबवला आहे, असं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सामाजिक शैक्षणिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय बारवकर यावेळी पत्रकारांना सांगितलंय. बाळासाहेब झाडगे, बाबाजी गलांडे, माजी शिक्षण सभापती ॲडव्होकेट प्रदीप बारवकर, माधव मुंडे, वसंत बेंद्रे, भारत बेंद्रे, विष्णू संकपाळ, प्राध्यापक चंद्रकांत थोपटे, प्रेरणा बारवकर, प्रतीक्षा बारवकर, उर्मिला बारवकर, सुनीता हंडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.